सध्या बाजारामध्ये भरपूर असे मस्त गाजर जे आहेत ते यायला लागलेले आहेत आणि ह्या गाजराच्या सीझन मध्ये ना आमच्या घरामध्ये 3 ते 4 वेळा होणारा एक पदार्थ आहे आणि तो म्हणजे मस्त असं चटपटीत गाजर मूळ्याचं लोणचं. हे लोणचं जे आहे ना ते अतिशय झटपट होतं, कमी कमी वेळात होतं, घरच्या साहित्यांमध्ये होतं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हे लोणचं जे आहे ना ते तुम्ही केलं की लगेच खायला घेऊ शकता. तर हे लोणचं कसं करायचं चला तर पाहूयात. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त असं चटपटीत आणि झटपट होणारं गाजर मूळ्याचं लोणचं कसं करायचं ते पाहणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. लोणचं बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक मसाला लागणार आहे, तर तो मसाला कसा करायचा ते आधी आपण पाहून घेऊया. तर सर्वात आधी इथं गॅसवर आहे ना एका कढईमध्ये मी मोहरी घालणार आहे. तर ही मोहरी जी आहे ती आपल्याला छान अशी तडतडेपर्यंत आहे ना भाजून घ्यायची आहे. तर इथे आपली मोहरी जी आहे ती छान अशी तडतडलेली आहे आणि तुम्ही बघू शकता छान तडतडते. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला बाकीचे मसाले घालायचे. तर इथे जिरं घेतलेलं आहे, बडीशेप, धणे आहेत, मिरं आणि मेथी. आणि गॅस जो आहे तो पूर्ण बारीक केलेला आहे आपण. हे सुद्धा थोडंसं आपण भाजून घेऊयात. तर ह्या रेसिपीमध्ये आपण जे काही साहित्य वापरलेलं आहे ना ते साहित्य आणि त्याचं प्रमाण आहे ना तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल आणि त्यासोबतच आपण डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथे आपलं हे मसाले जे आहेत ना ते भाजले गेलेले आहेत, जास्त भाजण्याची गरज नाही, अगदी 30-35 सेकंद जरा भाजले ना की बस आपण गॅस जो आहे तो बंद करूयात. आता हे मसाले जे आहेत ते पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत आणि थंड झाले की मिक्सर मधून ह्याची बारीक जी आहे ती आपल्याला पूड करून घ्यायची आहे. तर आपण जो मसाला भाजून घेतला होता की नाही तो थंड झाला की बघा अशा पद्धतीने बारीक करून घेतलाय, एकदम बारीक केलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता आपण लोणचं जे आहे ते बनवायला घेऊया. तर इथे कढईमध्ये मी पाव वाटी इतकं तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचंय कारण लोणचं आहे आपलं. आणि तेल गरम झालं ना की ह्याच्यामध्ये घालत आहे हिंग, छोटा अर्धा चमचा इतका हिंग घेतलेला आहे तो घालत आहे. आणि त्यानंतर घालत आहे मिरची. तर ही मिरची जी आहे की नाही ती जी पोपटी कलरची जाड मिरची येते की नाही आपण भजीसाठी वगैरे काही वेळेला वापरतो, तर ती मिरची घेतलेली आहे, त्याच्या बिया काढून असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता ही मिरची जी आहे ती मी ह्या तेलामध्ये घालते आणि एकदा अगदी 10 ते 15 सेकंद फक्त आपण ही मिरची तेलावर थोडीशी परतून घेऊया, म्हणजे मिरचीचा कच्चेपणा जो आहे ना तो निघून जातो. मिरची आपण थोडीशी तेलावर परतून घेतलेली आहे, अगदी जास्त पण परतायची नाही कारण ह्याचा जो क्रंचीनेस आहे ना तो नाही गेला पाहिजे. तर आता ह्याच्यामध्ये आपण घालत आहोत गाजर आणि त्यासोबतच मुळा.
हे सुद्धा आपण तेलावर थोडंसं परतून घेऊयात. आपलं हे लोणचं जे आहे ना ते इन्स्टंट लोणचं आहे, त्यामुळे आपल्याला हे गाजर, मुळा, मिरची वगैरे जे आहेत ना ते तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि तेल जे आहे ना ते चांगलं कडकडीत तापून द्यायचं आणि मग हिंग घालायचं, म्हणजे हिंगाचा फ्लेवर जो आहे ना तो छान येतो. तरी ते गाजर, मुळा आणि जे मिरची जे आहेत ना ते धुवून घेतल्यानंतर आहे ना आपल्याला व्यवस्थित ते कोरडे करून घ्यायचे आहेत आणि मगच वापरायचे आहेत, कारण पाण्याचा अंश कुठेही नाही राहिला पाहिजे. आणि हे जास्त परतून पण नाही यायचं. आता इथे आपण मोजून अगदी 30 ते 35 सेकंद फक्त हे परतून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. हळद घेतलेली आहे ती घालत आहे. मिरची पावडर, तर ही जी आहे ती बेडगी मिरची पावडर आहे. ही तिखट नसते, अगदी नकळत तिखट असते, तर आपल्याला हीच वापरायची आहे, तिखट वापरू नका. आणि मीठ, मीठ जे आहे ते थोडंसं जास्त घालायचं आहे, म्हणजे लोणचं टिकतं जरा जास्त दिवस. मिक्स करून घेऊयात. तर मिरची हळद घातल्यावर आपण एक थोडंसं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला घालायचे आहे व्हिनेगर. तर गॅस जो आहे तो पूर्णपणे बारीक करते आणि आपण ह्याच्यामध्ये व्हिनेगर घालूयात आणि हे सुद्धा मिक्स करून घेऊयात. आता इथे मी व्हिनेगर वापरते, पण तुमच्याकडे जर व्हिनेगर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस घालू शकता, पण फक्त तो लिंबाचा रस जो आहे ना तो गॅस बंद केल्यानंतर सर्वात शेवटी घालायचा आहे. आता सर्वात शेवटी आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत मसाला, जो आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतला होता की नाही, हा मसाला जो आहे तो घालायचा आहे. तर हा सर्व मसाला नाही घालणार आपण, आपण हा मोजून 2 ते 2.5 चमचे इतका मसाला जो आहे तो ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि हा मसाला सर्वात शेवटी घालायचा, कारण आपण मसाला सर्व भाजून घेतलेला आहे, त्यामुळे तो भाजण्याची गरज नाही, त्यामुळे सर्वात शेवटी घालायचा आहे. हे मिक्स करून घेऊयात. आणि ह्या मसाल्याचा सुगंध जो आहे ना खूप मस्त असा दरवळतोय सगळीकडे. आणि ह्या लोणच्याला खरी चव आहे ना ह्या मसाल्यामुळेच येते. आणि हा आपण अगदी घरच्या साहित्यात आणि कमीत कमी साहित्यात मसाला तयार केलेला आहे आणि त्यामुळे ना तो जबरदस्त होतो आणि होममेड असल्यामुळे ना तो चवीलाही खूप छान लागतो आणि आपलं लोणचं संपेपर्यंत आहे ना त्याचा इतका छान फ्लेवर राहतो. आणि हा मसाला आहे ना तुम्ही करून ठेवू शकता, म्हणजे करून ठेवलात ना एक महिनाभर तर तो राहील व्यवस्थित, पण जास्त दिवसासाठी करून ठेवू नका, त्याचा वास उडून जाईल. आणि एकदा केला की तुम्हाला हवं त्यावेळी तुम्ही झटपट अतिशय लोणचं बनवून खाऊ शकता. आता गॅस जो आहे तो बंद करूयात. आपलं लोणचं जे आहे ते झालेलं आहे.
तर इथे आपलं मस्त असं झटपट होणारं चटपटीत गाजर मूळ्याचं लोणचं जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे आणि त्याचा तुम्ही रंग वगैरे पाहू शकता, अतिशय सुरेख आलेला आहे. आणि ते करताना आहे ना त्याचा सुगंधच इतका घरभर पसरला की त्या सुगंधानेच खाऊ वाटतं, इतकं छान ते लोणचं जे आहे ते झालेलं आहे. आता हे लोणचं जे आहे ना ते आपण इन्स्टंट केलेलं आहे, हे भरपूर दिवस टिकत नाही. हे तुम्ही 15 ते 20 दिवस हे टिकतं, पण ते पण फ्रीजमध्ये ठेवावं लागतं. आणि तुम्ही बाहेर जर ठेवणार असाल ना एक 2 ते 3 दिवसच हे बाहेर राहणार आहे. पण जास्त दिवस ठेवायचं असेल तर तुम्हाला ते फ्रीजमध्ये ठेवावं लागेल. फ्रीजमध्ये आरामात 15-20 दिवस हे टिकणार आहे. तर तुम्हीही माझ्या पद्धतीने ह्या गाजरच्या सीझन मध्ये ना अशा पद्धतीने लोणचं नक्की बनवून पहा. मला खात्री आहे तुम्हालाही नक्की आवडेल. आणि एखाद्या वेळी भाजीला जरी नसलं ना तरी ह्या लोणच्या बरोबर तुम्ही आरामात 2-3 चपात्या खाऊ शकता, इतकं टेस्टी हे लोणचं बनवून तयार होतं. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.